तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सातत्यानं शासनाच्या विविध संस्थांकडून गृहनिर्माण योजना राबवल्या जातात. अर्थातच mhada असेल, सिडको असेल, MMRDA असेल, PMRDA असेल किंवा महानगरपालिका असतील, अशा वेगवेगळ्या संस्थांद्वारे लॉटरी काढली जाते. आणि नुकतीच मुंबई महानगरपालिकेकडून जवळजवळ 426 घरांची लॉटरी जाहीर करण्यात आली होती. त्याची ऑनलाईन प्रोसेस संपलेली आहे आणि आता सगळे अर्जदार नेमक्याची लॉटरी कधी होईल याकडे लक्ष लावून बसलेले आहेत. असंच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेकडून सुद्धा अनेक योजना जाहीर केल्या जातात, ज्या अंतर्गत विविध उत्पन्न गटातील नागरिकांसाठी घरे उपलब्ध करून दिली जातात. तसंच मित्रांनो, आता छत्रपतीसंभाजीनगर महानगरपालिकेकडून सुद्धा 11,120 घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थातच आपल्याला आता छत्रपती संभाजीनगरमध्ये 11,120 घरं घेण्याची संधी किंवा 11,120 नागरिकांना लॉटरीच्या माध्यमातून घरे घेण्याची संधी मिळालेली आहे. नेमका ही जाहिरात काय आहे, नेमकं जे डिटेल काय आहेत, नेमका घरे कुठे कुठे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, नेमकं त्याची किंमत काय आहे आणि नेमकं शेड्यूल काय आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो, ती 6 डिसेंबर 2025 अर्थातच शनिवारी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये किंवा वृत्तपत्रामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, पण त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ही 8 डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. आता नेमकं जे काही जाहिरात आहे मित्रांनो, त्या जाहिरातीच्या अनुषंगाने नेमकं ह्याचं शेड्यूल असणार आहे किंवा इतर ज्या काही बाबी असणार आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. कारण ही सगळी काही घरे आहेत मित्रांनो, ते pmay अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याशिवाय जी काही किंमत दिलेली आहे 9 लाख, 9.5 लाख, 10 लाख, 11 लाख, त्या किमतीमधून PMAYचे बेनिफिट नंतर तुम्हाला रिफंड मिळणार आहे, अर्थातच ते वजा केलं जाणार आहे. म्हणजे अजून या काही किमती दिलेल्या आहेत त्या किमतीमधून 2.5 लाख रुपये हे मायनस होणार आहेत, असंही कुठेतरी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता छत्रपती संभाजीनगरबद्दल सांगायचं झालं मित्रांनो, तर छत्रपतीसंभाजीनगर या ठिकाणी आतापर्यंत अनेकदा mhadaच्या माध्यमातून घरे उपलब्ध करून दिलेली होती, पण आता मात्र पहिल्यांदाच महानगरपालिका एवढ्या मोठ्या प्रमाणात घरे घेऊन येत आहे. आणि ही जी काही संख्या आहे मित्रांनो, ती आतापर्यंतच्या महानगरपालिकेकडून काढण्यात आलेल्या सोडतीतील सगळ्यात मोठी संख्या आहे. अर्थात काय तर एवढी मोठ्या संख्येनं एकाच वेळेस घरे उपलब्ध करून देणारी छत्रपतीसंभाजीनगर ही एकमेव महानगरपालिका ठरलेली आहे, जी pmay अंतर्गत गरजूंपर्यंत घरे पोहोचवणार आहे. आणि नक्कीच ही जी काही बाब आहे मित्रांनो, ती नक्कीच स्वागतार्ह आहे आणि याच्यामुळं छत्रपतीसंभाजीनगर महानगरपालिकेचं मी नक्कीच याबद्दल अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो. पाहूया नेमकं ही जाहिरात काय आहे आणि यामध्ये काय काय महत्त्वाचे विशेष किंवा काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत ते एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जी काही जाहिरात आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी 6 डिसेंबरच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. छत्रपतीसंभाजीनगर महानगरपालिका, छत्रपतीसंभाजीनगर, प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS अर्जदाराकरिता शहरातील विविध ठिकाणच्या एकूण 11,120, लक्षात घ्या, 11,120 सदनिकांच्या विक्रीसाठी छत्रपतीसंभाजीनगर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. या ठिकाणी व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो, कारण सगळे डिटेल दिलेले आहेत. ऑनलाईन सोडत डिसेंबर 2025 असं त्याचं नाव आहे. अर्जदाराची नोंदणी, ऑनलाईन अर्ज भरणे व स्वीकृतीचे वेळापत्रक. वेळापत्रक काय आहे? तर ऑनलाईन अर्जाची नोंदणी व अर्ज करण्याची तारीख व वेळ 8 डिसेंबर 2025 दुपारी 12 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. अर्थात कालपासून याची ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची शेवटची तारीख व वेळ, अंतिम तारीख काय मित्रांनो? तर 23 डिसेंबर 2025 सायंकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती व अंतिम दिनांक काय आहे? तर ऑनलाईन पेमेंटचा दिनांक काय आहे? तर 26 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन पेमेंट करू शकता. लक्षात घ्या, म्हणजे 3 दिवसाचा कालावधी तुम्हाला पेमेंट करण्यासाठी मिळणार आहे. बँकेमध्ये NEFT किंवा RTGS करायचं असेल तर RTGS NEFTद्वारे अनामत रक्कम भरण्याचा अंतिम दिनांक आहे 26 डिसेंबर 2025 संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत. म्हणजे ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर तुम्ही 26 डिसेंबर रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत करू शकता. NEFT करायचं असेल तरी 26 डिसेंबरलाच तुम्ही संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये तुम्ही ते NEFT करू शकता. <clears throat> पुढे प्रधानमंत्री आवास योजना शहरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS अर्जासोबत भरायची अनामत रक्कम रुपये. अनामत रक्कम किती आहे? तर 5000 रुपये अनामत रक्कम आहे मित्रांनो. अर्जाची किंमत 600 रुपये प्लस 108 रुपये GST म्हणजे 708 रुपये तुम्हाला विना परतावा पैसे असतील, जे तुम्हाला परत मिळणार नाहीत. म्हणजे तुम्हाला भरताना किती भरायचे? 5708. त्यातले 5000 रुपये तुम्हाला रिटर्न मिळतील, 708 रुपये रिटर्न मिळणार नाहीत. आता योजनेचे जे काही डिटेल आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे मित्रांनो, की नेमका किती कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत. तर प्रधानमंत्री आवास योजने अटी व शर्तीस अनुसरून अर्ज पात्र झाल्यानंतर सदनिकेच्या विक्री किमतीतून केंद्र व राज्य शासनाचे अनुदान वजा करण्यात येईल. अतिशय महत्त्वाचे सेंटेन्स आहे मित्रांनो, बघा की तुम्ही पात्र झाल्यानंतर सदनिकेच्या विक्री किमतीतून राज्य व केंद्र व राज्य शासनाचे अनुदान वजा करण्यात येईल. जे 2.5 लाखाचं अनुदान आहे ते वजा करण्यात येईल, म्हणजे 7.5 लाखालाच तुम्हाला या ठिकाणी घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. अर्जदाराची वार्षिक उत्पन्न मर्यादा 3 लाखापेक्षा जास्त नसावी. तुमचं उत्पन्न हे 3 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, जास्त असेल तर तुम्ही पात्र ठरणार नाही. आता कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो, योजनेचे ठिकाण बघा, सदनेची किंमत, चटई क्षेत्रफळ, एकूण सदनिका. पडेगाव गट क्रमांक 69, गट क्रमांक 69 याचा अर्थ मला माहिती आहे मित्रांनो की जे काही mhadaची लॉटरी आली होती पडेगावची, त्याच ठिकाणी ही घरे उपलब्ध आहेत, त्याच्या बाजूलाच ही घरे उपलब्ध असतील, त्याच एरियामध्ये घरे उपलब्ध असणार आहेत. पडेगाव या ठिकाणी 9,56,332 रुपये किमतीची घरे आहेत मित्रांनो, ज्याचा चटई क्षेत्रफळ आहे 29.98 स्क्वेअर मीटर.
अर्थातच याचा कार्पेट एरिया स्क्वेअर फीटमध्ये काढला तर 322 एवढा कार्पेट एरिया. लक्षात मित्रांनो, ह्या सगळ्या जेवढी काय घरे बांधली जात आहेत PMAYची 322 कार्पेट एरिया आहे स्क्वेअर मीटरमध्ये. एकूण पडेगाव या ठिकाणी 672 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. इथे महारेरा क्रमांक तुम्ही पाहू शकता मित्रांनो. दुसरा आहे सुंदरवाडी गट क्रमांक 9 व 10. सुंदरवाडी या ठिकाणी 9,26,382 किमतीची घरे आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी सुद्धा कार्पेट एरिया 29.98 स्क्वेअर मीटर अर्थात 322 स्क्वेअर फीट आहे. एकूण 3288 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. दोन प्रकारचे प्रकल्प आहेत, दोन्ही प्रकारचे प्रकल्पाचे मी डिटेल तुम्हाला लवकरच घेऊन येणार आहे. तीसगाव गट क्रमांक 225 A 1 या ठिकाणी घरांची किंमत आहे 9,26,382 आणि कार्पेट एरिया 29.98 स्क्वेअर मीटर. याचे एकूण सदनिका मित्रांनो 1976 आणि इथे कार्पेट तुम्ही महारेराची इथे डिटेल पाहू शकता. नंतर आहे तीसगाव गट क्रमांक 227 1 9,44,370 एवढी किंमत आहे आणि कार्पेट एरिया 29.98. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 4680. या सोडतीतील सर्वात जास्त घरे ही तीसगाव गट क्रमांक 227 अ 1 मध्ये उपलब्ध केलेली आहेत. तीन प्रकारचे प्रकल्प आहेत मित्रांनो या ठिकाणी, तीनही प्रकल्पाचे डिटेल मी लवकरच घेऊन येणार आहे. सगळी माहिती आम्ही इत्यंभूत माहिती लवकरच घेऊन येऊ मित्रांनो. तर नंतर पाचवा आहे हर्सुल गट क्रमांक 226. अतिशय शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हा प्रकल्प आहे मित्रांनो. 11,99,200 एवढी किंमत आहे आणि 29.98 कार्पेट एरिया आहे. 504 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली असून इथे तुम्ही त्याचा महारेरा क्रमांक सुद्धा पाहू शकता. म्हणजे अतिशय चांगल्या चांगल्या लोकेशनला सुद्धा घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत आणि किमती सुद्धा बऱ्यापैकी परवडणाऱ्या आहेत, कारण याच्यामधून आपल्याला PMAYचे बेनिफिट मायनस करण्यात येणार आहे. अर्थातच 2.5 लाख रुपये याच्यातून तुमचे कमी होणार आहेत. आता दुसरं महत्त्वाचं काय, नोंदणी व अर्ज भरण्यासाठी आवश्यक बाबी. पॅन कार्ड, तुम्हाला काय काय लागणार आहे? पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचा रद्द केलेला चेक अथवा पासबुकचे पहिलं पान, मोबाईल क्रमांक जे आधारला लिंक केलेला आहे, ईमेल ID, उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र. अधिक माहितीसाठी pmay lottery मदत केंद्र, छत्रपतीसंभाजीनगर महापालिका कार्यालय या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला इतर माहिती मिळेल, गायडन्स मिळणार आहे. PMAYचे लॉटरी सेंटरचं मदत केंद्र, हेल्प सेंटर, त्यांनी हेल्प डेस्क उभारलेला आहे. सविस्तर जाहिरात, आरक्षण आहे तपशील, माहिती पुस्तक व ऑनलाईन अर्ज भरावयाच्या अटी पद्धतीकरिता जे काही साईट आहे https://housing.chhatrapatisambhajinagar amc.org.org याच संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. बघा https://housing.chhatrapatisambhajinagar amc.org या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. टीप: जाहिरातीमधील व माहिती पुस्तिकेतील अनवधानाने झालेल्या छपाईच्या किंवा चुकीचा फायदा अर्जदारास घेता येणार नाही. जर काय प्रिंटिंग मिस्टेक असेल तर तुम्हाला गैरफायदा घेता येणार नाही. अधिक माहितीसाठी इथे QR कोडला तुम्ही क्लिक करू शकता मित्रांनो. तुम्हाला जास्त वेळ नसेल तर तुम्ही हा QR code तुम्ही स्कॅन करून घ्या. तिथे मी तुम्हाला तो देण्याचा प्रयत्न करतोय. QR कोडला जर स्कॅन केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून मदत होऊ शकते. हा QR code आहे, तुम्ही पाहू शकता, हा स्कॅन करून घ्या.
तर QR code व्यवस्थित स्कॅन करा मित्रांनो. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला इतर जे काही माहिती आहे ती तुम्ही डायरेक्ट साईटवर जाऊन माहिती मिळवू शकता. तर एकंदरीत आपल्याला ही जाहिरात कशी आहे आणि नेमकं काय काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत हे समजलं असेल. आता 8 डिसेंबरपासून याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली मित्रांनो आणि जास्त वेळ नाही आपल्याकडे. 23 डिसेंबरपर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचे आणि 26 डिसेंबरपर्यंतच ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. त्याच्यामुळे वेळ खूप कमी आहे. ज्या ज्या नागरिकांना काही कारणास्तव याच्यामध्ये सहभागी होता आलं नव्हतं अगोदरच्या लॉटरीमध्ये किंवा अगोदरच्या सोडतीमध्ये, ते सुद्धा या ठिकाणी एनरोल करू शकता. आता याच्या संदर्भातले इतर डिटेल काय आहेत, माहिती पुस्तिका कशी पाहायची, माहिती पुस्तिकेमध्ये अटी आणि नियम काय आहेत, नेमकं ते लोकेशन कुठे आहेत, तेथील सॅम्पल फ्लॅट आहे, लोकेशन आहे किंवा आजूबाजूचा परिसर आहे, हे सगळं आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.